गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी सहा जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण पाच लाख साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे गुप्त बातमीदाराकडून कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना शहरातील झेंडीगेट परिसरात काही गोवंशी जनावरांना डांबून ठेवून त्यांची कत्तल केली जात आहे अशी माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने यादव यांनी गुन्हे पथकाच्या कर्मचाऱ्यांना खात्री करून छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले पथकाने तात्काळ कारी मस्जिद सार्वजनिक स्वच्छता झेंडी येथे शोध घेतला असता एका बंद दरवाजा असलेल्या घरातून काहीतरी तोडल्याचा आवाज आल्याने पाहणी केली तर त्या खोलीमध्ये गोवंशी जनावरांची कत्तल केलेल्या अंदाजे दोन किलो मा, गोमांस दिसून आले त्याच परिसरात आणखी शोध घेतला असता शाळा क्रमांक चार जवळ मागील बाजूस अंधारात एकूण आठ गोवंशी जनावरे आढळून आली

यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव तन्वीर शेख गणेश धोत्रे योगेश भिंगार देवे संदीप थोरात सोमनाथ राऊत अमोल गाडे इनामदार सुजय हिवाळे सलीम शेख अतुल काजळे अभय कदम यांच्या पथकाने केले आहे